शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात नुकताच चौदा वर्षीय रोहन बोंबे या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. ही घटना ताजी असतानाच खेड तालुक्यातील काळेचीवाडी इथं आणखी एक धक्कादायक प्रकार घडलाय. घराच्या अंगणात झोक्यावर खेळणारा एक चिमुकला बिबट्याच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावलाय. हा संपूर्ण थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. घराच्या अंगणात चिमुकला झोक्यावर खेळत असतानाच बिबट्या अचानक कुत्र्याची शिकार करण्यासाठी थेट कंपाऊंडमध्ये घुसला. काही क्षणातच चिमुकल्यानं प्रसंगावधान राखत घरात धाव घेतली. कुटुंबियांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्या घाबरून पळून गेला. बिबट्याच्या या थरारक हालचाली सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे कैद झाल्या आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांनी वनविभागाकडे तातडीनं उपाययोजना करण्याच्या देखील मागण्या केल्या आहेत.